इथे आपण अनुभवणार आहोत. मंगल देशा, पवित्र देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. कुठे गुजरात आहे, कुठे राजस्थान आहे, कुठे मध्य प्रदेश आहे, पण राष्ट्र एकच आहे आणि ते म्हणजे तुमचं आणि आमचा महाराष्ट्र. सो महाराष्ट्राची ही गर्जना नेहमीच गरजत राहिलेली आहे. जेव्हा हे महाराष्ट्र आपल्या ताब्यातून जाण्याची वेळ आली तेव्हा लोकांनी बलिदान दिलं आणि हे महाराष्ट्राला पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून आणलं. कारण हा महाराष्ट्र हा संतांचा आहे, महाराष्ट्र कष्टकऱ्यांचा आहे, महाराष्ट्र कामगारांचा आहे, महाराष्ट्र तुमचा आमचा आहे. महाराष्ट्राची लोकधारा आता आपण अनुभवणार आहोत. महाराष्ट्राची लोकधारा आपल्यासमोर घेऊन येत आहेत doctor Mrunmayee, doctor Meenakshi, doctor Rupali, doctor Sheetal, doctor Snehal, doctor Vrushal, doctor Sabita आणि डॉक्टर जोगिता. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी.
हृदयात माऊली रयतेचा सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुतांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
गावा दंड पर चीता मृगझुंड पर, भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, रजनी कंस पर, द्रोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है. आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे. पात बडवा करी आग नजरेतली महाकालीचे रूप निळे, दिव्य रूपे तुझी दंगदाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे, साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू कधी शृंगार तू, कधी अंगार तू कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
क्रांतिबांची सावित्री, भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, ह्या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गेचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, तिच्यामुळेच मिळते आम्हा जगण्याचे आत्मभान. ती विठूची रुक्माई, ती आषाढीची वारी, ह्या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी.